बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्तेसाठी योगदान द्या, सौ भारती कोळी. तंबाखूमुक्त शाळा कार्यशाळा जयसिंगपुरात संपन्न. जिल्हा परिषद शाळातील शिक्षकांनी शाळांची गुणवत्ता वाढीसाठी सर्वतोपरी योगदान देऊन आदर्शवत काम करावे. ज्या शाळेत काम करतो त्यांच्याशी प्रतारणा करू नका. आपले पाल्य जिल्हा परिषदेच्या शाळेतच घालून समाजाचा विश्वास वृद्धिंगत करण्याचे आवाहन शिरोळच्या गटशिक्षण अधिकारी सौ भारती सुनील कोळी यांनी केले. शिरोळ तालुक्यातील शाळा तंबाखूमुक्त करण्याच्या उद्देशाने जिल्हा परिषदेच्या सर्व व इतर व्यवस्थापनाच्या शाळातील मुख्याध्यापक व शिक्षकांची कार्यशाळा गुरुवर्य बी बी घुगरे सभागृह, झेले हायस्कूल, जयसिंगपूर येथे संपन्न झाले. त्यावेळी मार्गदर्शन करताना केले. त्या पुढे बोलताना म्हणाल्या की शाळांचा परिसर स्वच्छतेबरोबरच सर्व शैक्षणिक सुविधा पूर्ण करून विद्यार्थ्यांच्या प्रती सद्भावनेची भावना ठेवून आदर्शवत कार्य करण्याचे आवाहन केले. भावी पिढी व्यसनमुक्त करण्यासाठी सर्वांनी योगदान देण्याची आवश्यकता आहे असे स्पष्ट करत तंबाखू मुक्ततेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रम अधिकारी शशिकांत कदम यांनी तंबाखूमुक्त शाळेबरोबरच पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट व पायमोजे या सुविधांविषयी आढावा घेऊन मार्गदर्शन केले. यावेळी संजय ठाणगे, शिवाजी ठोंबरे, विठ्ठल मुसळे, राजेंद्र माने, अंकुश मासाळ व संदीप गोरड यांनी कोटपा कायदा दोन हजार तेवीस, तंबाखू सेवनाचे दुष्परिणाम तसेच दोनशे रुपयांपर्यंतच्या दंडात्मक कारवाई संदर्भातील माहिती दिली. सादरीकरणाद्वारे तंबाखूमुक्त शाळांसाठी आवश्यक निकषांची सविस्तर माहिती दिली. तालुक्यातील जास्तीत जास्त शाळा तंबाखूमुक्त करण्याचे आवाहन केले. या कार्यशाळेला शिरोळ तालुक्यातील शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, रवी कांबळे, केंद्रप्रमुख रियाज अहमद चौगले, शिवाजी भोसले, रघुनाथ गांगुर्डे, यशवंत पेठे, सलीम अत्तार, सुभाष कुरुंदवाडे, सुनील खिलारे यांच्यासह मुख्याध्यापक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.